Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
राजयोगी श्री रंगनाथ स्वामी प्रतिष्ठान नाझरे यांच्या वतीने देण्यात येणारा दोन हजार पंचवीसचा सन्मान नारी शक्तीचा हा पुरस्कार नुकताच सांगोला शहरातील नामांकित न्यू इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या सौ कविता शिंदे मॅडम यांना नाझरे येथे दिमाखदार समारंभात प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सन्मान सांगोला तालुका शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक डॉक्टर अशोकराव शिंदे यांच्या शुभ हस्ते प्रशालेत मोठ्या उत्साहात करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर न्यू इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य प्राध्यापक केशव माने, संस्था संचालक प्राध्यापक दीपकराव खटकाळे, प्राध्यापक जयंत जानकर, पर्यवेक्षक दशरथ जाधव, तात्यासाहेब इंबळे, सांस्कृतिक प्रमुख स्मिता इंगोले, ज्येष्ठ शिक्षक औदुंबर कांबळे, माणिकराव देशमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना संस्थाचालक डॉक्टर अशोकराव शिंदे म्हणाले की, कविता शिंदे या गेल्या वीस वर्षे मराठी विषयाच्या अतिशय चिकाटीने अध्यापन करत असून त्यांनी कायम विद्यार्थ्यांच्या हिताला प्राधान्य दिले. त्याचबरोबर त्यांनी सामाजिक तसेच राजकीय क्षेत्रात सुद्धा आपला सक्रिय सहभाग नोंदवला असल्याने त्यांचा सन्मान नारी शक्तीचा या पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. आपल्या सत्कार समारंभावेळी बोलताना कविता शिंदे मॅडम म्हणाल्या की, माझ्या आजच्या या सन्मान नारी शक्तीचा या पुरस्कारात सर्वात मोठा वाटा हा न्यू इंग्लिश स्कूल परिवाराचा असून मला याचा सार्थ अभिमान आहे. तसेच आजपर्यंतचा या वाटचालीत माझे आईवडील, पती, मुले या सर्वांचंही मोलाचे योगदान आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सायली खडतरे यांनी केलं, तर शेवटी आभार सांस्कृतिक प्रमुख सौ स्मिता इंगोले यांनी मानले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.